त्याचं जहाज बुडत होतं, तर तिथून त्यांनी समुद्राला जाम तुफान आलं, लाटा आल्या आणि आता जहाज बुडलं. तेवढ्यात त्यांनी देवीचं नामस्मरण केलं, आई चंपा, आई माते, की माझं जर जहाज किनाऱ्याला लागलं तर मी तुला एक हजाराची फुलं वाहीन. तो डोळे उघडतो, मिटलेले डोळे होते त्याचे, ते उघडतो तो न समुद्र शांत झाला, जहाज. हो.
बऱ्याचशा मुलांची किंवा मुलींची लग्न होत नाही किंवा काय प्रॉब्लेम असतो.
लग्न होत नाही. हो.
आई पुढं तुम्ही बोलता एक चाफ्याचं फूल म्हणजे ते पण नवस पूर्ण झाल्यावर ठेवायचं, त्याच्या आधी ठेवायचं नाही.
हो. झाल्यावर ठेवा. नाही.
म्हणजे याच्या मागचं काय तथ्य आहे?
सत्य.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला आणि मी तुमचा सागर घरत. मंडळी, आपल्या चॅनलचं नाव नवीन बदललं, आता आपण नवीन चॅनल चालू केलं आहे फिरता सागर. तर याच चॅनलवर तुम्हाला सर्व व्हिडिओ आतापासून बघायला मिळतील, कारण ते चॅनल आपलं गेलेलं आहे. तर मंडळी, आज आलो आहे ते म्हणजे मी चौलमध्ये. चौलमध्ये बघायला गेले तर भरपूर असे मंदिर आहेत, तर त्यापैकीच हे एक मंदिर जिथे तुम्हाला भरपूर वर्षाचा इतिहास ऐकायला मिळेल. चौलमध्ये भरपूर अशी प्रसिद्ध अशी मंदिर आहेत, रामेश्वर मंदिर, चौल दत्त मंदिर भोवाळे, त्याच्यानंतर बघायला गेलं तर शितलादेवी मंदिर, अशी भरपूर मंदिर आहेत ज्यांचा आपण इतिहास बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे, काही काही लोकांना माहिती नाही. तर आज आपल्यासोबत आपण आलोय ते म्हणजे चौल चंपावती मंदिरामध्ये, माझ्या मागे बघू शकता. तर माझ्यासोबत आहेत त्या म्हणजे आता मी आतमध्ये बघू शकता, तुम्हाला मंदिर वगैरे दाखवतो आतून. तर आता आजची माहिती घेणार होते आपल्यासोबत ऐंशी वर्षाच्या आजी आहेत, त्या त्या आपल्याला त्या मंदिराबद्दल थोडासा इतिहास आणि जुनी माहिती देणार आहोत. तर आजची व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा, कारण एकदम ज्यांना कोणाला माहिती नसेल एवढी माहिती आजच्या व्हिडिओमधून भेटणार आहे. आणि शंभर वर्षाचा इतिहास नाही तर दोनशे वर्षाचा तब्बल इतिहास या व्हिडिओतून तुम्हाला मिळणार आहे. तर चला तर आता आपण आतमध्ये जाऊया. मंडळी, आता आपण बघू शकता चौल चंपावतीच्या मंदिरामध्ये बसलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत त्या म्हणजे ऐंशी वर्षाच्या आजी. तर आजी, तुमचं पहिलं तर मला नाव सांगा.
महानंदा मधुकर नाईक.
तुम्ही या देवळाचे पुजारी म्हणून किती वर्ष काम करता?
जवळजवळ भरपूर आई वडिलांपासून करतो आम्ही.
तरी पण बघायला गेलं तर आईची सेवा, चंपावती आईची सेवा म्हणजे तुमची कितवी पिढी असेल किंवा किती वर्ष,
ही ही दुसरी तिसरी पिढी आहे.
म्हणजे किती वर्षापासून, म्हणजे किती तरी पण एक अंदाजे वर्ष किती झाली असतील?
तरी शंभर वर्ष झाली असतील.
शंभर वर्ष झाली असेल. त्याच्या आधी तुमच्या आई, त्याच्या आधी आजी, म्हणजे दोनशे वर्षाचा इतिहास असेल,
हो हो, दोनशेच्या जास्त असेल.
दोनशे पेक्षा जास्त वर्षाचा इतिहास असेल.
अठरा सालापासून, अठरा सालीपासून, अठरा साल.
म्हणजे जेव्हा ब्रिटिश काळ होता तेव्हापासून तुम्ही इथे आहात?
नाही, मी म्हणजे माझ्या आजी असायची इथे
आजी इथे तुमची इथे असायची, बरोबर आहे. तर आजी मला इथे सांगा, इथे ही देवी कशी आली आणि या देवीचा इतिहास थोड्याशा थोड्या शब्दात आपल्या सर्व प्रेक्षकांना तुम्ही सांगा जरा.
भरपूर वर्षांपूर्वी चौल गावात म्हणजे उद्धार करायला. तर मग एका कोळ्याने असा नवस केला नाही, त्याचं जहाज बुडत होतं, तर तिथून त्यांनी समुद्राला जाम तुफान आलं, लाटा आल्या आणि आता जहाज बुडलं. तेवढ्यात त्यांनी देवीचं नामस्मरण केलं, आई चंपा आई माते की माझं जर जहाज किनाऱ्याला लागलं तर मी तुला एक हजाराची फुलं वाहीन. तो डोळे उघडतो, मिटलेले डोळे होते त्याचे, ते उघडतो तो न समुद्र शांत झाला, जहाज किनाऱ्याला लागला. धावत धावत बाजारात आला. बाजारात एकही फुल नाही. थोडीशी अंतरावर जाऊन एक आजी होती माझ्यासारखी, तिच्या टोपलीत एकच पाकळी होती. तर आजी मला ही पाकळी द्या आणि हे सगळं घ्या. तर तो ती म्हणाली मला हे काय नको, पण ही पाकळी घेऊन जा. तरी त्यांनी घेत दिली आणि सगळं म्हणजे ते दिलं आणि पाकळी घेऊन आला आणि देवीला पाया पडला, हळद कुंकू वाहिलं, पाया पडला आणि म्हणाला आई माते, मी पाकळी डोक्यावर ठेवली, म्हणाले आई माते मी बोललो ते पोचलं का तुला? तेव्हा देवीने पाषाणाने मान वाकडी केली.
म्हणजे करंजाचा कोळी जे बोललेला ते खरं झालं, त्याच्यानंतर ह्या देवीची मान वाकडी झाली असं तुम्ही बोलताय.
हो हो हो.
मग याच्या मागे काय असेल तुमचा अंदाज?
मागे म्हणजे ती नवसाला पावणारी देवी आहे. हां.
बरोबर. मग आज नवस करायला करंजापासून लोक आले, पण
सगळी सगळ्यांना कोणी नोकरी लागतं, कोणाला मुलं होतात, कोणाची लग्न होतात, सगळ्या सगळ्यांचं अगदी कोण तिचं मनापासून केलं ना की ती पावते.
बरोबर आहे, पण एवढ्या लांबून करंजावरून लोक आले तर आता आपले जवळपासच्या बऱ्याच लोकांना या देवीबद्दल
नाही, मुंबईपासून पासून लोक येतात आणि साने लोकांची ती कुलदैवत आहे.
मुंबईपासून येतात. ब
हं. ते
बरोबर आहे, पण बऱ्याचशा जवळपासच्या लोकांना या देवीचा इतिहास माहिती नाही, जवळपासचे लोक येत नाही. तर तुम्ही काय सांगू शकता म्हणजे देवीबद्दल? देवी नवसाला तर पावतेच, पण त्याच्या व्यतिरिक्त देवीचा इथे उत्सव किंवा पूजा वगैरे कधी घातली जाते?
उत्सव नाही, आमचं चंपावती मंडळ आहे ना, ते पूजा बिजा करतात, सग सगळ्यांना सहकार्य करतात चंपावती मंडळ.
मोठा उत्सव वगैरे कधी असतो देवीचा?
एक मेला.
एक मेला उत्सव असतो.
तुम्ही आज ऐंशी वर्ष तुमचं आहे वयाचं, तुम्ही इथं किती वर्ष आईची सेवा करताय?
आता ज आता मी मुंबईवरून आल्यापासून जवळजवळ पंचवीस वर्ष झाली.
पंचवीस वर्ष आईची सेवा करताय. किती वाजता सकाळी मंदिर उघडतं?
आता सात आठ हे सकाळी सहा वाजता.
सहा वाजता. आणि मग रात्री नियमितप्रमाणे बंद करतात रात्री आठ वाजता.
बंद आठ वाजता.
तर या मंदिराचा बरेचसे लोकांना माहिती नाही इतिहास, तर आता तुम्ही आता सांगितलं कोळ्याचा इतिहास, त्याच्या व्यतिरिक्त अजून काहीतरी मोठा
अजून बरेच लोकांना म्हणजे बरेच म्हणजे भरपूर लोकांना पावते ती, भरपूर लोकांना पावते.
हे मंदिर किती सालाचं असेल तरी पण?
बरेच अठराशे सात सालापासून आहे.
अठराशे सात सालापासून. पहिल्यापासून मंदिर असंच होतं की आता सुधारणा झाली?
सुधारणा आणि लोकांनी केली सुधारणा.
ते साने लोक बोलतायत तुम्ही, ते कुठे राहतात किंवा
मुंबईला सगळे, मुंबईत.
मुंबई. हे मंदिर जे आहे हे तुमच्याकडे कसं काय आलं?
माझ्या आजीने मला बक्षीसपत्र दिलं.
आजींकडून आपण भरपूर अशी माहिती घेतली आणि आजींचा मोत्या बघा या मंदिराचं रक्षण करत असतो कायम. तर आजी मोत्याबद्दल काय सांगाल?
मोत्या आमचा खूप चांगला आहे, कोणाला येऊन देत नाही, भाजीवालीला पैसे देऊन जात नाही, एवढा आमचा मोत्या इतका सु चांगला आहे. <laughs>
मंदिराची सेवा तो किती वर्ष करतोय?
म्हणजे दहा वर्ष.
दहा वर्ष मंदिराची सेवा करतोय.
हां, हो हो हो.
आता बघायला गेलं ना तर मंदिराचा इतिहास भरपूर जुना आहे. म्हणजे तुमच्या आईची आई म्हणजे आजी दोनशे वर्षापूर्वीपासून तुम्ही बोलता इतिहास आहे.
हं. आजी, आईची आई, आजी. हो.
बऱ्याचशा लोकांना, जवळपासच्या लोकांना, मला सुद्धा हे मंदिर माहिती नव्हतं.
मग बरं हां.
बऱ्याचशा लोकांना हे मंदिर आतमध्ये आहे त्याच्यामुळं माहिती नाही.
माहिती नाही पण.
जसं रामेश्वर मंदिर, चौल दत्त मंदिर, शीतला शीतळादेवी मंदिर, तर या मंदिराजवळ यायचा रस्ता आणि काय लोकेशन तुम्ही सांगू शकता?
हां. चंपा, सीतादेवी. हां हां. हे चौल नाक्यावर उतरायचं आणि ते एक चौकी म्हणून आहे, तिथे ह्या गल्लीत शिरलं की बरोबर चंपावतीमध्ये यायला
चंपावती मंदिर कोणीही सांगेल, बरं आहे ना?
कोणी सांगेल.
म्हणजे तुम्ही बोलता आता बऱ्याचशा जणांना मुलं होत नाही, बऱ्याचशा मुलांची किंवा मुलींची लग्न होत नाही किंवा काय प्रॉब्लेम असतो.
हो. लग्न होत नाही. हो. हो.
आई पुढं तुम्ही बोलता एक चाफ्याचं फूल, म्हणजे ते पण नवस पूर्ण झाल्यावर ठेवायचं, त्याच्या आधी ठेवायचं नाही.
हो. हो. झाल्यावर ठेवा. नाही.
म्हणजे याच्या मागचं काय तथ्य आहे?
सत्य म्हणजे तिची नवसाला पावणारी आहे देवी. तिला चाफ्याचं फुलंच जाम आवडते.
तिला चाफ्याचं फूल आवडतं.
हां, आवडते. हो. आणि तुमची मनकाम मनापासून केलं की मनोकामना ती पूर्ण करते, असं आहे. हं.
चालेल चालेल आजी, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
म्हणजे ती ती ना खरोखर शक्ती आहे एक तऱ्हेची. हं, हं.
म्हणजे अं, आता बघायला गेलं तर तुमचं वय ऐंशी आणि मोती बघा तसा तसा बसला आजीजवळ, म्हणजे तो पायऱ्यांच्यात होता,
हाक मारल्यावर आला की नाही?
हाक मारल्यावर आला. बरोबर आहे. आजीने एक हात हाक मारली मोत्या म्हणून.
मी जाऊन ना कुठे चालेल.
बरोबर आहे. तर आजी म्हणजे तुम्ही दिवसभर मंदिराजवळ असता, मग कुठे जायचं वगैरे असेल तर
जाम म्हणजे सर. हो हो एक सूनबाई आहे आमची, सून आहे, मुलगा आहे, ती बघतात.
ते करतात. चालेल चालेल आजी, धन्यवाद.
आणि आमचं चंपावती मंडळ एकदम चांगलं आहे. आता एक हाक मारली तर लगेच येतील असं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. जुनं असं मंदिर आहे. आजी बोलतात आमच्या आजीकडे दोनशे वर्षापासून होतं, म्हणजे किती जुनं असेल हे बघू शकता. जर कोणाला इथे नवसाला यायचं असेल तर आजींचं बाजूलाच घर आहे, तर त्या घरी आजी कायम असतात. तर तुम्ही इथे नक्की या आणि आजींना भेटा. आजी सर्व तुम्हाला काय ते सांगतील. नवस आजी बोलताय प्रत्येकाचा शंभर टक्के पुरा होईल ना?
हो, पुरा होईल, पुरा होईल.
चालेल चालेल आजी, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तुमचं एकदा नाव सांगा.
महानंदा मधुकर नाईक.
मंडळी तुम्ही बघू शकता प्राचीन मंदिर आहे. आजी सांगतायत दोनशे वर्ष झाली मंदिर आमच्याच इथे आहे, आम्हीच पूजा करतो. तर प्राचीन असं मंदिर आहे जुन्या पद्धतीचं. आणि देवी देवीची मान का वाकडी झाली हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलं. म्हणजे देवी साक्षात एक कोळी लोकांना पावली, करंजाच्या कोळ्याला, तेव्हा देवीची देवीनी मान वाकडी करून घेतली. याचा इतिहास तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलाय. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर नक्की या चौलमध्ये आलेत, चंपावतीचं मंदिर विचारलं कोणालाही तर कोणीही सांगेल. पुढे या जरा, तुम्हाला मी आईची मान दाखवतो. म्हणजे बघा इथे बघायला गेलं तर मान थोडीशी वाकडी झालेली आहे. तर चौल नाक्यावर किंवा चौलला आलेत, अलिबागमध्ये कुठे आलेत, रेवदंड्यामध्ये आलेत, तर चंपावती आईचं मंदिर विचारलं तर कोणीही तुम्हाला सांगेल. आणि एकदा नक्की अवश्य या. तुमचा कुठला नवस पूर्ण करायचा असेल तर आधी नवस बोला आणि त्याच्यानंतर एक चाफ्याचं फूल घेऊन या आणि ते आईला व्हावा तेवढंच घेऊन या. बाकी काय हार पाणी, हार फूल पैसे असं काय नाही ना आजी? असं काय नाही आजी बोलतात, पैसे इसे काहीच नाही, फक्त एक चाफ्याचं फूल घेऊन या पाच रुपयाचं आणि देवीला व्हावा आणि तुमचा नवस नक्की पूर्ण होईल. आजचा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुरातन काळातील देवीच्या मंदिरामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय भवानी.